हाय, हॅलो, नमस्कार. सर्वजण मजेत ना? मजेतच असायला हवे. चला, आणखीन एक नवीन दिवसाची आपण नवीन सुरुवात करू. तर आजची सुरुवात आहे आपले पेरेंट्सचे खेळ. तर शायनिंग स्टार स्कूलतर्फे त्यांनी आपल्या पालकांचे खेळ ठेवले होते शाळेमधून वेगवेगळे. तर वेगवेगळ्या खेळांमध्ये अगोदर जेंट्सचे खेळ ठेवले, नंतर लेडीजचे ठेवले. तर जेंट्सच्या खेळांमध्ये एक चित्र काढलेलं होतं त्यावर आणि त्या चित्रामध्ये जाऊन त्या आपल्याला लेडीजला टिकली लावायची होती. दिसायला तर एकदम सोपा गेम दिसतो आपल्याला, पण डोळ्याला पट्टी बांधल्याच्या नंतर त्यामध्ये कुठं टिकली लावायची आहे हे कधी आपल्याला समजतच नाही. तर अगोदर पेरेंट्समध्ये जेंट्सपासून सुरू केली होती. तर या दादांना टिकली लावायचा चान्स आला होता. तर टिकली दिसायला तर सोपी, त्यांनी व्यवस्थित लक्ष करून गेले कुठं लावायची, पण थोडंसं वेगवेगळ्याच ठिकाणी लागत असते. आता ते डोळे बांधलेले असल्यामुळे, त्यांना पट्टी असल्यामुळं आपल्याला एकदम म्हणजे असं समजून येत नाही. पण खरंच खूप मज्जा आली बरं का आज हे खेळ बघून आणि परत आणखीन एकदा आपल्यामधलं लहानपण जागं झाल्याच्या फिलिंग आल्या. तर या दादांनी टिकली ही अशी भुवईवर लावलेली आहे. म्हणाले ना, दिसायला सोपे पण करायला खूप हार्ड गेम होते. तर त्या दादाचा भुवईवर टिकली लागल्यामुळं दुसऱ्या दादांचा नंबर आला त्यानंतर. तर मग ते नंबर येण्याच्या अगोदर एकदा चहा आला तिथं, सरांनी आणि मॅडमनं चहा ठेवला होता. मग सर्वांनी एकदा चहाचा आस्वाद घेतला आणि चहाचा आस्वाद घेतल्याच्या नंतर परत आणखीन आपले गेम्स सुरू झाले. तर खरंच किती छान ते लेकरं बसलेत आणि मॅडमनं आणि सरनं परत त्यांच्यासोबतच्या टीचर्सनं खूप छान प्रतिसाद दिला आणि वेगवेगळे गेम्स घेतले. त्यानंतर हा दुसरा दादांचा नंबर होता. त्यांनी मला हां व्यवस्थित टिकली लावून दिली भरमध्ये. तर खरंच एखादाच आपला अंदाज व्यवस्थित बसत असतो, पण सिरियसली ही टिकली जी आहे ना, चेहऱ्यावर कुठेही लागत असते डोळे बांधलेले असल्यामुळं. आणि इथं गाणे असल्यामुळं मला व्हॉइस ओव्हर करावं लागत आहे. आणि इथं हे सामी सामी गाणं आहे, तर म्युझिकमध्ये हे लेकरं डान्स करत आहेत खूप छान. तर ह्या मानसीच्या मॅम आहेत, अश्विनी मॅडम आणि ह्या ऋतुजा मॅडम. तर मॅडमला म्हणलं, मॅडम चला या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ घेऊ. तर मॅडम खरंच खुश होऊन आल्या, त्याबद्दल धन्यवाद मॅडम. दोन्ही पण मॅडम खूप छान आहेत आणि जसं लेकराचे म्हणजे हे आहे त्यांचा मूड, तर मूडनुसार त्यांनी शिकवून घेतात आणि मानसीमध्ये खूप खूप फरक पडलेला आहे त्या शाळेमधून. त्यानंतर मग पेरेंट्सचे सुरू होते म्हणजे माणसांचे गेम. त्याच्यामध्ये 2 नंबरचा गेम होता बास्केटमध्ये बॉल टाकायचा. तर मला वाटतं ह्या दादांनी काही पहिलं गोट्या भरपूर खेळले असतील, कारण त्यांनी जे बॉल टाकल ते त्या कुंडीत जायचा, जे बॉल टाकल ते त्या कुंडीत जायचा. खरंच त्यांचे 9 का 10 बॉल असे त्या कुंडीमध्ये गेले. खरंच त्या दादांना मानाव, कारण त्यांचा एकही खाली पडला नाही. त्यानंतर हा दुसऱ्या दादांचा नंबर आला. मग त्यांचं झाल्याच्या नंतर हे मानसीच्या पप्पांचा, ह्यांचे 4 गेले होते बॉल. पण यामध्ये पण बॉल जाणं खरंच हार्डली काम आहे, कारण ते बॉल कुंडीच्या त्या वरच्या टोपणावरच असं म्हणजे त्या कटांवरच पडू लागला आणि टपकून खाली पडायचा. त्यानंतर मग लेडीजचा गेम घेतला जेंट्सचा झाल्याच्या नंतर. तर पहिल्यांदा त्या मॅमनं घेतला. त्यानंतर दुसऱ्या पेरेंट्स आल्या, तर एक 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 पेरेंट्सला त्यांनी म्हणजे चान्स दिला. मग इथंच आपलं मानसीबाईचं सुरू होतं. मग मी मी असं खेळले, कारण ते पहिलं अगोदर पोत्यामध्ये कमरेपर्यंत पोतं ठेवायचं आणि त्यामध्ये असं उड्या मारीत यायच्या. तर हे मला मानसीनं करून दाखवलं तिथंच. खरंच ह्या मॅडमनं आणि सरनं प्रत्येक प्रत्येक आईवडिलाच्या म्हणजे आयुष्यातलं लहानपण आठवून दिलं की आपण लहानपणी खरंच सगळेजण उत्सुकतेनं 26 जानेवारीला खेळ खेळायचेत, खेळ खेळायचेत, परत बक्षीस भेटतेत, हेच प्रत्येकाचं सुरू असते. तर त्या मॅडमनी आणखीन पेरेंट्स म्हणजे आपल्याला बाहेरच्यालाच नाही, तर ज्या मॅडमचे लेकरं त्या स्कूलमध्ये शिकायला आहेत अशा मॅडमला देखील त्यांनी चान्स दिला आणि त्या मॅडमनं पण खूप खूप छान खेळलं. ह्या मावशीबाई खूप मस्त खेळायला, त्यांचा पण मुलगा तिथंच आहे आणि मावशी पण तिथंच आहेत त्या शाळेमध्ये. आणि या पण मॅडम अगोदर सर्व पेरेंट्सचे घेतले त्यांनी बाहेरून आलेल्या आणि त्यानंतर त्यांनी म्हणजे मॅडमचे गेम घेतले सोबत सोबत लगेच. तर खरंच अनुभव घेण्यासारखेच वाटले आणि मॅडमला जेवढं मॅडमचं आपण कौतुक करताल तेवढं कमीच आहे. मग त्यानंतर आणखीन एकदा चान्स म्हणले, कारण पेरेंट्स थोडंसं उशिरा येऊ लागले ना मागून पुढून, त्याच्यामुळं ज्यांनी येतील त्यांना त्या मॅडमनं आणि सरांनी चान्स दिला. खरंच खरंच खूप खूप अभिनंदनाचीच गोष्ट आहे. त्यानंतर मग आमच्या आहोंचा नंबर आला टिकली लावायचा. तर यांनी पण गेले हुडकत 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 आणि टिकली लावून दिली. तर तुम्ही बघत राहा यांनी टिकली कुठं लावली असेल आता, त्यांनी पण भुवईवरच टिकली लावून दिली. खरंच खूप खूप छान, एकदम अभिनंदनाचीच गोष्ट म्हणल्यासारखं. मग सगळेजणच म्हणले की नाही सर, आता स्वतः तुमची बारी म्हणले, तुम्ही कुठं लावतात ते आपण बघू टिकली. तर सरांचा बऱ्यापैकी अंदाज बसला आणि सरनं म्हणजे भरमध्ये कपाळामध्ये लावून दिली टिकली. त्यानंतर मग जेंट्सचाच घेतला आणखीन माणसांचा गेम. तर त्यामध्ये होता बलून, दोन माणसं आणि दोघांच्या मध्ये बलून ठेवायचा आणि तो बलून जे शेवटपर्यंत घेऊन येईल तो फर्स्ट नंबर ठेवला होता. तर ते पलीकडचे जे दादा आहेत ते आले फर्स्टमध्ये, दुसऱ्यांचा बॉल गेला आणि हे आमचे आहो पण मागच राहिले. खरंच म्हणजे खूप छान त्यांनी गेम घेतले. गेममध्ये ना म्हणजे बघायचं कामच नाही, एवढं असं लहानपण आठवल्यासारखं वाटलं. खूप खूप छान.
ते बेल आयकन दाबालीस का नाही का? Bell icon.
बघा इकडं, आम्ही आज मानसीच्या शाळेमध्ये 26 जानेवारीचे खेळ खेळण्यासाठी आलो दोघं पण. हे पहा.
काय करू?
असं करा.
हा, दोघं पण.
कशी वाटली रस्सी खेळ सांगा आता. या दोघी पण जागा मिळून लाजायचं असते का असं, हा?
एकदम छान वाटली.
हा, मग
लहानपणीच्या आठवणी आल्यात.
असं का?
खूप छान अनुभव आला.
वा वा.
ए ए.
तर सर्वांनी समजून घ्या, थोडेसे माझे व्हिडिओ मागं पुढं मागं पुढं झालेले आहेत. मग सर्व म्हणजे खेळ सुरूच होते. त्यानंतर आणखीन एकदा लेडीजमध्ये गेम घेतला की कोण जाऊन व्यवस्थित टिकली लावून देईल, तर या ताईंना पण चान्स भेटला. त्यानंतर संगीत खुर्ची घेतली आणि संगीत खुर्ची म्हणल्याच्या नंतर तर बघायचं कामच नाही, म्युझिकला पण फिरायला पण, म्हणजे प्रत्येक प्रत्येक आईवडिलांना खरंच असे गेम खेळावं शाळेमध्ये आणि शिक्षकांना पण घ्यावेत. एकदम असं लहानपण जागं करून देण्यासारखेच गेम झाले त्यांचे. तर या सरांना थोडंसं मध्ये साऊंड प्रॉब्लेम आल्यामुळं मॅडमनं एक पर्याय काढला की आपण ताटाला चमच्यानं हाणत हाणत करू गेमचं. तर खरंच मस्त एकदम खेळलं आणि खेळत खेळत कधी वेळ गेला आणि टाईम गेला त्याचं म्हणजे काही पत्ता लागलाच नाही. दुपारी मला वाटतं काहीतरी सकाळी नाही, महिलांचे गेम हे सकाळी दुपारी 12:30 ते 2:30पर्यंत होते आणि सकाळी जेंट्सचे ठेवले होते, पण ते थोडं मागं पुढं झाल्यामुळं सकाळी मॅडमनं 9:30 ते दुपारी 4पर्यंत असे कंटिन्यू कंटिन्यू गेम घेत राहिले आणि प्रत्येक प्रत्येक पालकांनी या गेमचा आनंद घेतला.
खाली खाली बघा मॅडम, वरती नाही पाहायचं. बहुत बढिया. चला थर्ड थर्ड, लगेच लगेच रेडी. नाव सांगा तिचं.
व्हिडिओ थोडेसे मागं पुढं झाल्यानं मागं पुढं मागं पुढं येत आहेत. त्यानंतर जसा माणसांचा गेम घेतला होता, दोघांच्या मध्ये बलून ठेवायचा आणि ते शेवटपर्यंत यायचं, तसंच महिलांचा पण ठेवला. तर या मॅडम आणि मी आलोत, पण आम्ही थोडंसं चुकीच्या पद्धतीनं आल्यामुळं आम्हाला बाद केलं त्यांनी. त्यानंतर आणखीन हाच संगीत खुर्चीमधलाच आहे एक पार्ट म्हणजे भाग. तर मी हे दोन चार असं लाईन लाईननं व्हिडिओ केल्यामुळं माझे थोडेसे मागं पुढं मागं पुढं झाले. तर आणि खरंच प्रत्येक प्रत्येक आईनं वयानुसार आपल्या अंदाजानुसार काहीच वय वगैरे बघितलं नाही, प्रत्येकाने गेम खेळले आणि प्रत्येकाने गेममध्ये आनंद खूप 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 जास्त घेतला. आणि मी आणि मॅडम एक त्याच तिथलच्याच त्यांचा मुलगा आहे त्या स्कूलमध्ये, तर त्या मॅडम आणि मी शेवटपर्यंत शेवटपर्यंत गेलो.
तर तुम्ही बघतच राहा कशी आमची जुगलबंदी झाल्यासारखं झालं यामध्ये. तर खूप खूप छान असं मस्त वाटलं. तर शेवटी या मॅडम म्हणजे वैष्णवी मॅडम आणि मीच राहिलो. तर यामध्ये आता पहिला आणि दुसरा काढायचं होतं त्यांना संगीत खुर्चीमध्ये. तर आम्हाला थोडेसे रूल्स सांगितले त्यांनी, काय करायचं काय नाही. तर खरंच वैष्णवी मॅडमसोबत खेळून खूप मस्त मस्त एकदम वाटलं. तर <laughs> मॅडम यामध्ये मॅडम जिंकल्या आणि माझा सेकंड नंबर येऊन आमचा गेम.
त्यांचा फर्स्ट नंबर.